नागपंचमी सण म्हणजे या दिवशी नागदेवताची पूजा केली जाते. नागदेवताची पूजा केल्याने घरात सुख, शांती, आनंद टिकून राहतो असे म्हणतात. अनेक जण या दिवशी उपवास करतात. काही गोष्टी करणे जितके महत्त्वाचे असते तितकेच काही चुका चुकूनही होऊ द्यायच्या नाही आहेत. असे केल्याने शुभ फळ तर मिळणारच नाही, पण त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तर बघूयात कोणकोणती कामे करायची आहे आणि कोणकोणती कामे आपल्याला करायची नाही आहेत. कोणते काम ज्या चुका आहेत त्या चुकूनही करायच्या नाही आहेत ते देखील आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. नागपंचमी श्रावण शुक्ल पक्षात पाचव्या दिवशी साजरा केली जाते. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने घरात सुखशांतीबरोबरच शुभ आशीर्वाद देखील प्राप्त होतात. या दिवशी काय करावे, अवश्य करावेच हे आपण पाहूयात आणि नंतर प्रकर्षाने काय टाळावे हे आपण पाहूयात. तर या दिवशी गरजू व्यक्तींना दान करणे खूप शुभ मानले गेले आहे. गरजू व्यक्तींना दान अवश्य करावे. या दिवशी घरात मातीपासून सापाच्या मूर्ती तयार करून त्यांची देखील पूजा केली जाते किंवा कागदावर नाग काढून त्यांची पूजा केली जाते. नागदेवताला फुले, मिठाई, दूध अर्पण केले जाते. नागपंचमीच्या दिवशी उपवास करावा. या दिवशी उपवास केल्याने साप कधीच दंश करत नाही असे मानले जाते, त्यामुळे या दिवशी उपवास करावाच. त्यानंतरचा आहे नागपंचमीच्या दिवशी मंत्राचा जप अवश्य करावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी वारुळाची पूजा करावी, ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच पूजा करावी. नागदेवतांची यथासांग आणि योग्य पद्धतीनेच पूजा करावी. त्यानंतरचा आहे ज्यांच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत, ज्यांना कालसर्प दोष आहे त्यांनी या दिवशी व्रत करावेच. नागदेवतांना फुले, दूध, मिठाई, लाह्या अर्पण कराव्यात. नागदेवताची योग्य प्रकारे पूजा करावी. या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करावेत. पाटावर हळद चंदनाचे नाग नागिन काढून आणि त्यांची पिलं देखील काढावीत आणि त्यांची पूजा करावी. तसे शक्य नसेल तर यांचे चित्र काढावे. एका कागदावर नाग नागिन व पिले यांचे चित्र काढावेत व त्यांची योग्य पद्धतीने पूजा करावी. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, आघाडा दुर्वा वाहून नैवेद्य दाखवावा, आरती करावी. नागदेवताची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीच्या पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर, चण्याची डाळ, गुळापासून बनलेल्या उकडीची पुरणाची दिंड बनवली जातात. आपल्या घरच्या परंपरेनुसार या दिवशी नैवेद्य बनवून नागपंचमीला नागाला अर्पण करावा.
यथासांग पूजा करून काही चुकले असल्यास क्षमा मागावी आणि नागदेवताचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. आता आपण बघूयात काय करू नये. कोणताही सण जितका योग्य पद्धतीने करणे महत्त्वाचे आहे तितकेच या सणांना काय चुका प्रकर्षाने टाळायच्या हे बघूयात. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये हे आपण बघूयात. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे असे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असे देखील म्हटले जातात. तर नागपंचमीच्या दिवशी चिरू नये, कापू नये, तळू नये आणि चुलीवर तवा ठेवू नये हे आपण लहानपणीपासून पाहतच आलेलो आहोत. कारण या दिवशी तवा ठेवून या दिवशी घरी पोळी बनवत नाहीत, तर या दिवशी पुरणाचे दिंड तयार करून सगळ्यांना प्रसाद म्हणून दिले जातात. परंपरेपासून चालत आलेल्या ह्या गोष्टी अवश्य पाळाव्याच. तसेच या दिवशी जमीन खणू नये, म्हणजेच शेतात कोणी काम करत असेल तर या दिवशी नांगर चालवू नये. त्यानंतरचं आहे, या दिवशी झाडे तोडण्यास सक्त मनाई आहे. झाडे तोडू नये. शक्य असल्यास झाडे नक्की लावावेत, पण झाडे तोडू नयेत. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्यास सापांना दुखापत होऊ शकते व या दिवशी त्यांना दुखापत होणे हे आपल्यासाठी कधीच चांगले नसते. झाडांवर अनेकदा साप असतात. त्यांचा शुभ आशीर्वाद मिळण्याऐवजी विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या दिवशी सापांना इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. असे म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील टाळावे. त्यानंतरचं आहे, लोखंडी भांड्यात अन्न शिजवून खाऊ नका असे देखील सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी जमीन उकरू नये म्हणजेच खोदू नये. तर का खोदू नये हे आपण थोडक्यात पाहूयात. नागदेवता हा पाताळांचा स्वामी आहे असे पुराणात सांगितले जाते. त्यामुळे नागपंचमीला या सापाला क्षेत्रपाल असे देखील म्हटले जाते. सापाला इजा होऊ नये असे केल्यास पिढ्यानपिढ्या सात जन्माचा दोष लागतो असे म्हणतात. त्यामुळे ह्या चुका करू नका. या दिवशी हिंसा करू नये, कोणालाही खोटं बोलू नये. या दिवशी नागदेवताला दूध अर्पण करावे. नागपंचमीच्या दिवशी नागाचे हळद, रोळी, चंदन पूजा करून आरती करावी. जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर या दिवशी नाग आणि नागाची जोडी वाहत्या पाण्यात प्रभावित करावी. या दिवशी नाग नागिनीच्या चांदीच्या जोड्या ब्राह्मणाला दान केल्याने धन वाढते. या दिवशी शिवलिंगावर पाणी, दूध, दही, मध, साखर म्हणजेच पंचामृत अर्पण केल्यावर त्याने देखील शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी रुद्राभिषेक केल्याने कालसर्प दोष दूर होतो.
या दिवशी जिवंत सापाला दूध देऊ नका. दूध हे सापासाठी विषासारखे असते, म्हणून या दिवशी मूर्तीवर दूध अर्पण करावे. आपण वारुळाला जरी पूजा केली असल्यास वारुळावर वारुळाच्या मध्ये चुकूनही दूध टाकू नका. पाचव्या युगात सत्येश्वरी नावाची एक तरुणी देवी होती. तिचा भाऊ सत्येश्वर होता. सत्येश्वराच्या निधनाच्या आदल्या दिवशी नागपंचमी होती. आपल्या भावाचा शोक करीत असताना सत्येश्वरीने भोजन केले. स्त्रिया त्या दिवशी आपल्या भावाचा सन्मानार्थ उपवास करतात. उपवासाचे आणखी एक औचित्य म्हणजे भावाला अनंत काळाचे जीवन आणि पुष्कळ शस्त्रे मिळू दे आणि त्याला प्रत्येक दुःखात व दुःखापासून मुक्ती मिळू दे. प्रत्येक बहिणीने नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्या भावाचे रक्षण हितार्थ उपवास करणे आवश्यक आहे. या दिवशी अलंकार व नवे कपडे घालण्याचे कारण असे सांगितले जाते की सत्येश्वरीचे दुःख कमी करण्यासाठी आणि तिला आनंद देण्यासाठी नागदेवताने तिला नवीन कपडे दिले. तिच्यासाठी विविध सजावट देखील जोडल्या. त्यामुळे सत्येश्वर समाधानी झाला. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी महिला नवीन कपडे आणि दागिने घालतात. पूजा करण्यामागचे शास्त्र. सत्येश्वरीला तिच्या भावंडाला साप दिसला तेव्हा तिने नागरूपाला तिचा भावंड म्हणून पाहिलं. जी बहीण मला तिचा भाऊ मानते तिचे रक्षण केले जाईल असे वचन सर्पदेवाने त्यावेळी तिला दिले. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक महिला नागाचा सन्मान करून हा उत्सव साजरा करतात. या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्न पुरवले जाते. नागपंचमी पूजेनंतर या दिवशी असे केल्यास घरात कधीच पैशाची आणि धान्याची कमतरता भासत नाही. थोडक्यात उपाय पाहूयात. नागपंचमीच्या दिवशी चांदीपासून बनवलेल्या नाग नागिनीची जोडी बनवा आणि याची पूजा करा व ती त्यानंतर पाण्यात सोडून द्या. नागपंचमीच्या दिवशी गारुडी दिसल्यास त्या गारुडीला पैसे देऊन नागाला जंगलात सोडून द्या. हा उपाय केल्यास कालसर्प दोषातून मुक्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी अशा एका शिवमंदिरात जा जेथे शिवजीच्या लिंगावर नाग नाही आणि अशा मंदिरात नागाची प्रतिष्ठापना करा. नागपंचमीच्या दिवशी शिवमंदिरात साफसफाई जरूर करा. नागपंचमीच्या दिवशी या मंत्राचा जप अवश्य करावा. नागेंद्रहाराय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर नागाचे चित्र बनवा. यामुळे घरात नागदेवतेची कृपा राहते. असे केल्यास नागदेवतेच्या कृपेने घर सुरक्षित राहते. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणाऱ्या व्यक्तींना सापाचे भय कधी राहत नाही, म्हणून पूजा अवश्य करावी.